नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
20 शहरांमध्ये 650च्या वर केंद्र ही एकाच दिवशी चालतील, जी जवळपास 1500 ते 1800 व्हॉलेंटियर्स याच्यामध्ये सहभागी होतील आणि एक मेगा कॅम्पेन या सगळ्यामार्फत जास्तीत जास्त लोकांना ई कचरा समजावा आणि त्यांना ई कचरा देण्यासाठी, विल्हेवाट लावायला देण्यासाठी जी योग्य मार्ग समजावा त्यामध्ये त्यांना सहभागी होता असा हा प्रयत्न आहे. याच्यामध्ये तिथल्या स्थानिक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था या सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत. या निवेदनानंतर पर्यावरण संरक्षण गतिविधी जी आहे त्याचे आपल्या समोर निवेदन करतील.
गतिविधी 2019ला सुरू झाली आणि ही वेगवेगळ्या पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये काम करते. मुख्यत्वे गतिविधीचं काम लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे या हिशोबाने आहे. पेट, पाणी, पॉलिथिन या तीन गोष्टींवर आपण मुख्यत्वे काम करतो. नागपूरमध्ये बाजारांमध्ये पॉलिथिन म्हणजे सिंगल यूज प्लास्टिक मिळू नये, लोकांनी घेऊ नये, दुकानदारांनी देऊ नये, अशा प्रकारचे सुद्धा उपक्रम चालतात. आणि नागपूरच्या 6 बाजारांमध्ये आमचे नियमित असे आठवड्यातून एक दिवस एक तासासाठी प्लास्टिकची पिशवी नको रे बाबा हा उपक्रम चालत असतो. त्याच्याशिवाय पाण्याच्या संबंधामध्ये पाणीसुद्धा खूप प्रमाणामध्ये लोक वापरतात, त्यासाठी जागरूकता असा उपक्रम चालतो. सध्या हा जो 26 जानेवारीचा कार्यक्रम आहे ई वेस्ट कलेक्शन, यामध्ये नागपूरमध्ये जवळपास 54-55 केंद्र तयार झालेले आहेत आणि अजून काही दिवसांमध्ये साधारणतः 60-65च्या आसपासपर्यंत केंद्र तयार होतील. नागपूरच्या जवळपास सगळ्या भागांमध्ये पर्यावरण संरक्षण गतिविधीचे कार्यकर्ते आहेत आणि ते याला सहभाग देणार आहेत. विविध उपक्रमांमध्ये ते सहभागी असतात. लोकांची जागरूकता शाळांमध्ये जाऊन सुद्धा यासंबंधी सांगतात. ओल्या कचऱ्यापासून खत यासंबंधी सुद्धा प्रशिक्षण गतिविधीच्या माध्यमातून आणि काही संस्थांच्या माध्यमातून दिल्या जाते. यांना सगळ्यांना एकत्र आणणे आणि त्या हिशोबाने आपण पुढे जाणे अशा हिशोबाने गतिविधी ही कार्य करत असते विविध संस्थांना सोबत घेऊन. तर गतिविधी संबंधी ही माहिती आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.